पाटील सांगली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत आणि चिन्ह वाटपासाठी विशाल पाटील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल झाले. तर सांगलीमध्ये विशाल पाटलांचा बंडाचा झेंडा सुद्धा कायम असलेला पाहायला मिळतोय आणि सांगलीमध्ये बंडाळी रोखण्यामध्ये महाविकास आघाडीला मात्र अपयश आल्याचं दिसतंय. तर त्यामुळे विशाल पाटील सांगली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील आपल्यासोबत आहेत. स्वप्नील, काय घडतंय तिथे? विशाल पाटील जिल्हाधिकारी कार्यालयात चिन्हासाठी पोहोचलेले आहेत.
नक्कीच श्रद्धा, जर आपण पाहिलं तर विशाल पाटील यांनी बंडखोरी केलेली आहे आणि ते जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत. सध्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये चिन्हाचं वाटप सुरू आहे. विशाल पाटील यांनी शिट्टी, टेबल आणि गॅस सिलेंडर असे तीन चिन्हे उमेदवारी अर्ज दाखल करताना मागितली होती. ती चिन्हे त्यांना मिळणार का की वेगळी चिन्हे मिळणार हे आता पाहावं लागणार आहे. याची उत्सुकता काँग्रेसच्या तसेच विशाल पाटील यांच्या कार्यकर्त्यांना लागली आहे. दरम्यान विशाल पाटील यांनी बंडखोरी केली असली तरी त्यांनी उमेदवारी अर्ज कायम ठेवल्यामुळे सांगलीतील जिल्हा काँग्रेस कमिटीसमोर आता कार्यकर्त्यांनी जल्लोष सुरू केलेला आहे. काँग्रेसकडून विशाल पाटील यांची बंडखोरी थोपविण्यामध्ये अपयश आलेलं आहे. त्यांनी बंडखोरी करू नये, त्यांनी उमेदवारी माघारी घ्यावी यासाठी काँग्रेसच्या हायकमांडकडून प्रयत्न करण्यात आले होते. परंतु सांगलीतील काँग्रेस नेते विशाल पाटील यांच्या पाठीशी ठाम होते, कार्यकर्ते देखील ठाम होते. विशाल पाटील यांना एबी फॉर्म देण्यात आला नव्हता. तर असं असलं तरी काँग्रेस अपक्ष निवडणूक लढवावी असं कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं.
हम्म हम्म
त्यानंतर आता विशाल पाटील अपक्ष निवडणूक लढवत आहेत. काही वेळामध्ये त्यांना चिन्ह मिळेल. त्या दरम्यान आता सांगलीतील जिल्हा काँग्रेस कमिटीसमोर आता कार्यकर्त्यांकडून देखील आतषबाजी सुरू असल्याचं आपल्याला दिसून येतं. सध्या.
नक्कीच स्वप्नील, अपडेट घेत राहू. धन्यवाद दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. तर विशाल पाटील सांगली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत आणि तीच दृश्य आपण पाहतोय. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये चिन्हाचं वाटप सुरू आहे. तीन चिन्हांपैकी त्यांना कोणतं चिन्ह मिळतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. भाजपचे संजय काका पाटील, चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील अशी ही लढत होणार आहे आणि सांगलीमध्ये महाविकास आघाडीमध्ये बंडाळी कायम असल्याचं पाहायला मिळतंय. ही तिहेरी लढत होईल असं दिसतंय आणि संजय काका पाटील भाजपकडून, त्यानंतर चंद्रहार पाटील आणि त्यानंतर अपक्ष म्हणून विशाल पाटील लढतील आणि चंद्रहार पाटील हे ठाकरेंच्या शिवसेनेकडून लढणार आहेत. त्यामुळे सांगलीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आता विशाल पाटील हे दाखल झालेले आहेत. तर काँग्रेसचे कार्यकर्ते हे आहेत ते जल्लोष साजरा करतानाचे दृश्य आपण पाहतोय. ही घोषणाबाजी होतीये ती आपण पाहतोय. विशाल पाटील हे सांगली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यांना पाठिंबा दर्शवला होता आणि त्यानंतर आता हे फटाके फोडून जल्लोष साजरा करताना कार्यकर्ते आपल्याला दिसतात.